बालमित्रांनो नमस्कार. गमभन मराठी भाषा कार्यशाळेच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मी सीमा देसाई. बालमित्रांनो, गेले काही दिवस तुम्ही ऐकत आहात की नवरात्र विशेष कथामाला या यूट्यूब चॅनलवरती आम्ही सुरू केली आहे. लहान मुलांना आपल्या महाराष्ट्रातल्या, भारतातल्या वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य केलेल्या, उत्तुंग शिखरावर पोहोचलेल्या आणि नावाजलेल्या महिलांबद्दल या नवरात्रोत्सवात त्यांची माहिती लहान मुलांपर्यंत गोष्टी रूपात आणि सोप्या भाषेत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. बालमित्रांनो, आजची गोष्ट ही बालभारतीच्या कथासंग्रहामधून एक आठवणीतली कथा म्हणजेच बालभारतीच्या जुन्या पुस्तकांमधून एक गोष्ट तुमच्यासाठी शोधून काढली आहे. तर ऐकूया. गोष्टीचं नाव आहे कोणासाठी बाळासाठी. गोष्ट आहे शिवाजी महाराजांच्या काळातली, रायगडावर घडलेली. तो दिवस होता कोजागरी पौर्णिमेचा. रायगडावर मोठा समारंभ होता. गवळी दूध घेऊन गडावर चालले होते. काही गवळणीही निघाल्या होत्या. गडाखाली एक छोटे गाव होते. त्या गावात हिरा नावाची एक गवळण राहत होती. तिलाही आज दूध घेऊन गडावर जायचं होतं. धारा काढल्या होत्या, चरव्या दुधाने भरून ठेवल्या होत्या. पण बाळ झोपल्याशिवाय तिला काही बाहेर पडता येत नव्हतं. तेवढ्यात एक गवळण तिथं आली. ती हिराला म्हणाली, अगं झालं का नाही तुझं? चल ना. हिरा म्हणाली, तू हो पुढं, माझे बाळ ताने झोपायचे आहे, त्याला झोपवते आणि मी निघते. हिराला बोलवायला आलेली गवळण पुढे निघून गेली. हिरानं बाळाला पाळण्यात घातलं आणि बराच वेळ ती झोके देत उभी राहिली. अखेर एकदाचं तिचं बाळ झोपलं आणि मग दुधानं भरलेल्या चरव्या घेऊन हिरा घराबाहेर पडली. निघण्यापूर्वी शेजारच्या आजीला ती म्हणाली, आजी जरा बाळाकडे बघा, झोपलाय तो. एवढं दूध गडावर विकून दिवस मावळायच्या आत येतेच हं. निघायला आधीच उशीर झाला होता. झपाझप पावलं टाकत गडावर ती चढू लागली. ती गडावर पोहोचली तेव्हा इतरांनी आपलं सगळं दूध विकलेलं होतं. विकत घेणारेही कोणी नव्हते. दूध विकायला बराच वेळ लागला. दिवस केव्हा मावळला हे तिच्याही लक्षात आलं नाही. दिवस मावळलेला बघून तिच्या मनात आलं, गडाचे दरवाजे तर बंद झाले नसतील? दरवाजे बंद झाले तर घरी कसे जाता येईल? आणि मी घरी नाही गेले तर घरातल्या बाळाची काळजी कोण घेईल? बाळाच्या ओढीने ती घाईघाईने निघाली. मुख्य दरवाजाशी ती आली. गडाचा दरवाजा बंद झालेला होता. लगेच ती चौकीदाराकडे गेली. त्याला कळवळून म्हणाली, बाबा मी हात जोडते, दरवाजा उघडा.
मला घरी जाऊ द्या, माझे बाळ घरी एकटेच आहे. चौकीदार म्हणाला, मला दरवाजा उघडता येणार नाही. गडावरचे दरवाजे दिवस मावळायला बंद होतात आणि ते दिवस उगवायला उघडतात. महाराजांचा तसा हुकूमच आहे. हिराने त्याची पुन्हा पुन्हा विनवणी केली, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. काय करावे तिला कळेनासे झाले. कोठून खाली उतरता येईल का याचा विचार करत ती इकडे तिकडे पाहू लागली. वाट शोधण्यासाठी ती गडावर फिरू लागली. या बुरुजाकडे जा, त्या बुरुजाकडे जा अशी ती पुष्कळ फिरली. वाट काही दिसेना. तिच्या डोळ्यांसमोर तिचा बाळ दिसू लागला. मग मात्र तिला राहावेना. ती निघाली. काहीही करून गड उतरायचाच असे तिने ठरवले. एका कड्याजवळ ती आली. बाळाच्या ओढीने ती कशीबशी कडा उतरू लागली. मध्येच तिचा पाय घसरत होता, ती पडत होती, पण उठून पुन्हा गड उतरत होती. एके ठिकाणी तिचा पाय निसटला, पण झाडाच्या एका फांदीनं तिला सावरलं. काही झालं तरी ती थांबली नाही. अखेर एका अतिशय अवघड कडा उतरून ती खाली आली. गड उतरल्यावर तिला कोण आनंद झाला. बाळाला भेटण्यासाठी ती धावत सुटली. ती घरी आली. बाळ रडत होतं. आजीच्या मांडीवरून तिनं बाळाला उचलून घेतलं. त्याला पोटाशी धरून कुरवाळलं. त्याचे पटापट पापे घेतले. आईला पाहून बाळ हसू लागलं. पुढे ही हकीकत शिवाजी महाराजांच्या कानी आली. हिराच्या या धाडसाचं त्यांनाही नवल वाटलं. त्यांनी तिला बोलावून घेतलं. तिला मोठं बक्षीस देऊन तिचं कौतुक केलं. हिरानं किती मोठं धाडस केलं होतं हे. कोणासाठी? आपल्या बाळासाठी. ज्या कड्यावरून हिरा गड उतरून खाली गेली तिथे महाराजांनी कालांतराने एक बुरुज बांधला. तो आजही रायगडावर आहे. हिरकणीचा बुरुज म्हणतात तो हाच. बालमित्रांनो, हा बुरुज आईच्या प्रेमाची साक्ष देतो बरं का. आजही रायगडावर हा बुरुज तटस्थ उभा आहे.